नमस्कार मित्रांनो, Me aagri porga Vedant आणि आज तुम्हाला एक नवीन काहीतरी व्हिडिओ. मित्रांनो, आत्ताच मला सिद्धार्थ पाटील आपले नील आणि मीत क्रॅब फार्म आहे ना आपल्या नारवेलला, तिथून मला फोन आला की बोलते रात्रीचे आम्हाला ते चिंबोड्यांची ऑर्डर आले होतं शेजारीच खाडीच्या म्हणजे शेजारी पगोल आणि त्याला पगोल टाकला तर ते व्हिडिओ करायला तसं काय मला तुला न्यायला येते. तर बघा मित्रांनो, घरात अजून कोणाला माहिती नाही, गपचूप घराच्या बाहेर आलो मी आणि आता आपण जातो डायरेक्ट त्याला. काहीतरी व्हिडिओ या नवीन असणार आहे तुमच्यासाठी नाईट क्रॅब फिशिंगची, तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओ बघा आपल्या आणि व्हिडिओ नक्कीच लाईक करा. चला आपण जाऊ डायरेक्ट त्यालावरती. पाय नाही लिपणार. आला काय? बोनीचा आहे, बोनीचा. बोनी नका घालू. नाही चावायची पकडा, तेवढंच का चावणार आहे. आज घ्या, एकच घ्या. दुसरे एक मित्रांनो पगोले आहे, थोडा चिखल आहे, मी जात नाही. काय पाय नको लिपाला. बा आपले दर्शक बघायला आहेत, आम्ही आलो होतो. आला पाडला, बारीक आहे काय?
किती पेर टाकलेले आता बघ.
हो, बारीक पण राहत नाही.
पण आम्ही चिंबोऱ्या सोडत नाही बघ.
तुम्हाला पालायला लागतं आता लियात. पोल टाकले तिसरे काय? तिसरे ढेंग्या असं झालं. तुम्हाला त्याला सोडायला भेटली ना, बस झाली. चावलं याने पण मित्रांनो आतड्या लावल्यात, असं नाही. ई गेला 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 गेला, डायरेक्ट निशाणा त्याला.
चेंज करतो.
हा मित्रांनो, चला आपण मागे दिवसाची व्हिडिओ केली होती I think. हा बघा मित्रांनो कसला आला. काय कुर्ल्या काय कुर्ला ढेंगे आहे, एक नंबर कुर्ला आहे.
कुर्ला कुर्ला.
खरपे आहे नाही मग कोंबडीच्या मुंडीने पहिलाच घाम काढला.
मुशा बघायला गेलो, मुशा भेटल्या नाही आम्हाला.
एक नंबर. आता कुठं व्हिडिओ करायला आल्याची फिलिंग झाले.
चला, मी वरनच व्हिडिओ करतो. नाही नाही, सावकाश येतो, चटकाल नको. मित्रांनो, आलं आणि लगेच बघा पगोली उकळायला सुरुवात झाली. 3 पगोल्या छोटे भेटले तेव्हा त्याला सोडले आणि लगेच बघा एक ढेंग्या भेटला, दाखवा आम्हाला. हा बघा आलेला ढेंगा, दर्शन झालं आपल्याला. तर आपण लगेच आता पुढच्या पगोली उकळायला घेऊया. आता नाईटला अंधार जास्त आहे. हा लगेच मांडता का आता?
लगेच बांधून.
हा का डबा इथं बांधला, आता थोड्या टायमात लगेच तल्यात
त्याला टाकूया. थोड्या थोड्या राहू दे सध्या, असे 4-5 भेटले ना की एकदाच टाकूया.
आज किती 10-15 डबे लावणार? पकोली शोधतात. त्याला दुसरे एक ढेंग्या का उरली. आला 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 आला, कडक आला, कुर्ली आली.
म्हणजे अंड्यांची असू शकते असं वाटतं.
अंड्यांची मड क्रॅब अंड्यांचं.
थोडे अंडे कमी आहेत अंडे. इकडे रेड कलर दिसतो बघा, दिसतंय का तुम्हाला?
हा कवटीवरनं ओळखलं बघा, कवटीवरनं ओळखलं बघा.
या साईडला आहे ना, भाजलीत अंडी,
हा एक नंबर. अशा आम्हाला पगोल्यांना पण लागू दे कधीतरी खाडीला. तर मित्रांनो कुर्ली आली, लगेच दुसऱ्या डब्यात पॅक
करू पॅक.
हा करा पॅक.
पॅक करतो याच्यासाठी की गिऱ्हाईक आल्यानंतर आपल्याला कधीही देता येते, एनी टाइम.
ओके, डबा 2 डबे पॅक. आता अजून पगोले उकवायचे आणि लगेच डबे लावून घ्यायचे. ते पगोल्या इथे. चला हा 100% खरप्या रिकामा. अरे खरप्या बोललो मग रिकामा आला.
मला नको रे. त्याला काय ना कोलगी वगैरे पण खायला भेटते, म्हणजे लोक पटकन दिसत नाही त्यांना.
ओके, मुश्याच भेटला नाही म्हणतं कोंबड्यांच्या आतडे आणि डोके लावले. मे बी आपण पाय लावतो. आम्ही पकडून गेलो की कोंबड्यांचे पाय किंवा बोकडाचे कान लावतो.
काय नाही, तुमची कशी काय नजर आहे, डायरेक्ट ओळखता काय नाही. सवय तुम्हाला सवय आहे. आमच्या माझ्या पगोल्या हेच असतात जास्त करून, वजन असतात, त्यामुळं चिंबोडा आला काय नाही काय एक्साइटमेंट असते आम्हाला, काय नाही काय नाही ते. फर्स्ट टाइम मी नाईटला कुठेतरी पकडलं नाही हो, घरातली परवानगी देत नाही. आला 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 आला, सोडते परत सोडते बघा, तिली सोडून ती परत एका महिन्याने पकडणार कुर्ली.
हो, परत सोडते.
त्यातली पाचवी नाही पगोली की सहावी? काय नाही, हा करत नाही. तुला थंडी नको लागा म्हणून आम्ही शेकोटी केली बघा त्या टायमिंगला. डोक्याला बॅटरी टाकते पगोल्या. नाही बॅटरी थोडी दाखवली, मस्त शेक लागते.
पोपटी करायचं मन चाललं.
आणले असते आता अंडी शेंगा लावले असते आपण.
प्लॅनिंग पाहिजे ना एखादी, ते अशी नाही होती.
आज आम्ही एक खरपी खेकडा गुंतवून जायचा प्लॅन चाललाय. मित्रांनो हा बघा आपल्याला एक चिंबोड्यांचा बिल दिसला, मला दाखवतो बघा, एकदम तळ्याच्या किनारला आहे. त्याचा मालक कोण बाजूला आहे, त्याला आपण एक प्रश्न विचारूया. तुम्ही तरी महिन्याला किती चिंबोडी सोडता?
महिन्याला अशी सोडत नाही मी, एकदाच पावसाळी आहे ना, जवळजवळ 30 ते 40 किलोची बोर सोडते.
तुमचा फेस घेऊ?
हेच नको घेऊ.
ओके.
हे सोडतात.
आणि तळ्याचं पाणी तुम्ही फिल्टर करता काय करता जरा आमच्या
पाण्याचं पाणी आहे ना डायरेक्ट माझ्या खाडीतून, बाजूला खाडी आहे,
हा बाजूला तुम्हाला पाईप पण दाखवतो बघा, तिथे फोकस होतो.
खाडीतून डायरेक्ट
हा पाईप दिसला. मागे आम्ही आलो होतो आणि तुम्ही नव्हतात, आम्ही गपचूप व्हिडिओ केली आणि निघून गेलो. त्यामुळे थोडीशी सांगा ना काहीतरी माहिती. त्या बाजूला उभे आहेत, त्यांचा फेस न दाखवता.
त्याला जाल लावलाय ना, तो जाल ना येणारी मच्छी आतमध्ये येईल, ती बाहेर जाऊ शकत नाही, कारण ह्याला दोन जाल, आणि त्या जालाच्या समोरच्या बाजूला थोडासा छोटासा होल आहे, म्हणजे येणारी मच्छी आत येईल, परत जाऊ शकत नाही.
ओके. बोचकी टाईप ट्रॅप आपला.
हा, ट्रॅप टाईप केलं ते.
ते खाडीतून या पाईपातून मच्छी तळ्यात पण रिवर्स जाणार नाही.
हा, आता कोलबी एवढी बसलेली की पागात 4-4 5-5 कोलबी येतील तल्यामध्ये.
कोणाला कोलबी चिंबोडी पाहिजे आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि डिस्क्रिप्शन चेक करा, नंबर ईमेल ID देऊन ठेवतो.
भेटणार नाही.
नाही भेटणार?
आताच सोडलं नाही आपण, नाही सोडा सोडा लगेच उकळत
नाही, हा दुसरा आहे.
काय लावलाय खाऊ?
ठेवा एक पाला, आम्ही तरी घेतो.
इकडे इकडे.
तुम्ही
की काढताना काय व्हिडिओ
हर्षित आणि निमिष आलेला आहे बघा
लाईफ स्ट्रॉंग आहे रे.
व्हिडिओसाठी. आता कॅमेरा आपल्याला आलेला आहे, तर नेक्स्ट पाला आपणच घेऊया. यांना जरासा रेस्ट देऊया त्याच्या मालकाला.
ही त्यांची जागा आहे, कधी कधी इथे कडेला येऊन पण बसतात.
थिंग बिल करण्यासाठी जागा शोधतात असं वाटते.
हा.
हे बघा, म्हणजे शिकण्यासारखं भरपूर काही आहे शिकवलं तर
हे असे आहेत ना पाईप मी तल्यामध्ये टाकले, कारण त्यांना लपण्यासाठी असे पाईप, ऍक्च्युली असे पाईप टाकलेत.
चिंबोड्यांना. ओके,
हे पाईप दिसतात तुम्हाला?
हां,
हे असे, हे आता हा ह्याचा आहे, सिमेंटचा पाईप आहे. पण ह्या पाईपासारखे अशा आतमध्ये पण पाईप भरपूर टाकले. अख्खा तलाभर पाईप आहेत, कारण त्यांना कवच वगैरे टाकण्यासाठी ते पाईपात लपावं लागतं. ते पाईपात कवच टाकतात.
हे चांगलं आहे, एक उद्योगच आहे तुमचा मोठा म्हणायला गेलं तर.
उद्योग असा नाही बोलता येणार, पण ठीक आहे. एक शेत होता, तो पिकत नव्हता. त्याचा तला खोदून एक असंच क्रॅब टाकले, तर क्रॅब बऱ्यापैकी झाले खेकडे आपले. त्याच्यानंतर मग ही सुरुवात केली मी.
तरी किती वर्ष झाले?
आणि मला इंटरेस्ट आहे, जो तो प्रत्येकजण थिलापिया करतोय, आपला फंटूस. तर ते न करता आपण म्हणून क्रॅबचं काहीतरी अलग करूया. आपलेच क्रॅब चांगले मोठे करायचे, त्यांना खाणं पिणं द्यायचं चांगलं.
तरी किती वर्ष झाले चालू केलेलं?
आता सध्या हा तिसरा वर्ष आहे.
तेच ना. तर आपण बाहेरचा पाला घेऊ चिंबोड्यांचा. झाले 20 मिनिटं.
चलो.
लाईट
लॉंगच व्हिडिओ करते, मग लॉंगमधून शॉर्ट व्हिडिओ घेईल मी. मगाचीच कॉपी आली
ही हे तल्यात टाकण्यासाठी चिंबोरी आहेत, पण ही खाडीत चिंबोरी ही अशा एक एक दोन दोन येतात.
त्याला सोडायला.
याचा अर्थ खाडीत चिंबोरा आहे किती आपण विचार पण करू शकत नाही. कारण एक मादी साधारणतः 1 अब्ज एवढे अंडी टाकते. त्यातली अर्धी जगतात, अर्धी मरतात. चला, ही तल्यात टाकूया आपण.
निमिष फर्स्ट टाइम आला असेल ना नाईटला?
हो,
नाईट पकडा मी पण फर्स्ट टाइम. अनुभव भयानक आहे. पकडला का?
आज नेला तुमचा, नेला दारतच ठेवलाय खालून. तिसऱ्या तिथं मार नाही तिथं. आला काय? आला आला. चला. तुम्हाला त्याला सोडायला येते. पैसा वसूल घे भाई, बारीक तर बारीक.
किती चिंबोर आहे म्हणजे याचा अर्थ बघ, विचार कर. या मला वाटतं 2-3 माद्यांनी ही अंडी टाकलेली आहेत या खाडीमध्ये. इकडे खाडीचा पण दाखवा थोडीशी.
ही बघ, ही पकडीला आज बांधा, मग ती तिथं फिरवतं. तिथं मोठा असावा द्या इकडं, तिथं द्या, तिथं मोठा असावा असं वाटतंय. आज पळवला म्हणजे एवढ्या टायमात.
हा पाणी डायरेक्ट चालत इकडे. हा पूर्ण भरतो उधाणाच्या टायमाला पूर्ण भरतो.
तुम्ही आपण दिवसा होता तुला घेऊन येतो.
हा
ते करायला जातो.
पाण्याला काय नाही त्याच्यात चालू.
काय नाही, इथेच मग अशी तो कुर्ला आलतो मोठा. मग एक आला कुर्ला. हो मगाच झाला, काय करू, टाकून देऊ? छप्पन डाक मारते. I think खरपे आहे. जाऊ दे, टाकून देतो. टाकून घेतला इथं.
बारीक तरी काढ. अरे वा, एक नंबर. धर तिला, धर, सोडू नको. ठेव फेक तशीच फेक.
आता परत आला तर आला.
<laughs> नको सर, आता मी पण कंटाळलो.
टाका झाले आठवडा का?
त्याला टाकून दे.
आला का? सोडू नको, धर तिला.
धरतोय, सोडतो नाही त्याला, सोडायला.
चिंबोरा आहे
घरासमोर चिंबोऱ्यानं लोकांकडून विकत घेतो.
काय सांगणार हिला सोड, हिला
त्याला सोडायला चिंबोडा. मित्रांनो बघा, मी बोललो की आम्हाला एक खरपी चिंबोड्याचा बॉक्स उघडून दाखवा, म्हणून तर सर स्वतः आमचे तळ्याचे मालक खाली गेलेत. एवढ्या रात्री सुद्धा तळ्यात उतरले बघा, आमची एक इच्छा पूर्ण करतात. मी पण तुम्हाला जवळून दाखवतो. एक डबाच आणलात वरती, 2 मिनिटासाठी बरं होईल, यांना पण चिंबोडा दिसेल. चिंबोडा आपण भरपूर बघतो ना, आमच्या इथे शेजारी खरपी चिंबोडा.
मोठं कसं ते बघतो मी.
कोरलीत दाखवा. मोठा आहे, मोठा आहे काय? नाही, मोठा दाखवा एकच. जे व्हिडिओ एंड करतो आम्ही. हा मित्रांनो, चिंबोड्याला पाणी दिला. मी व्हिडिओ स्टॉप केली होती, त्यावेळी ते चिंबोड्याचं पाणी बदलला कसा तो तुम्हाला दाखवायचं राहून गेलं.
ते खाद्य टाकलेलं असतं ना, ते खराब होतं.
ओके, म्हणजे खाद्य खराब नको व्हायला म्हणजे पाणी तुम्ही
पाणी खराब नको होऊन म्हणून खाद्य नाही खराब होत.
असं आहे का?
खाद्य कुजला जातं ना तो टाकलेला मच्छी, अमोनिया तयार होतो.
आमच्याकडे ते 3 डबे शोधले बघा, मोठा चिंबोडा एक दाखवला आपल्या व्हिडिओला. आमच्या घरी पण माहीत नाही, नाईटला मी व्हिडिओ करायला आले चिंबोड्यांची. नाईटला कधी परमिशन नसते.
म्हणजे आहेत पण हे 500 ग्राम, 700 ते 800 ग्राम तरी जाणार.
ओके, हा बघा, खाद्य टाकल्यामध्ये जरा पाणी चेंज हे करतात, पाणी बदलवतात पाण्यातल्या पाण्यात, जेणेकरून खाद्य आंबायला नको, खराब नको व्हायला. ही टेक्निक कुठे शिकलात तुम्ही?
टेक्निक नाही, आपलं नॉलेज आहे.
ना, अभ्यास नॉलेज तुम्हाला भरपूर आहे, मी बघितलंच आहे.
आपल्याला क्लीननेस पाहिजे, त्यांना पण पाहिजे ना क्लीननेस.
तरी तुमच्या चिंबोडा जातं कुठे?
चिंबोरा एक्सपोर्ट होतो.
हे एक्सपोर्ट आपल्या भारतात होतो, बाहेर होतो?
मच्छी खाल्लेली बघ अशी कुजते ती.
हा, मच्छी कोसते बघा.
म्हणजे अर्धी खाल्लेली आहे, अर्धी कुजली.
ही बघा मच्छी खराब झाली अर्धी खाऊन. आजच आम्ही कुपा आणले होते. आपणच आणलेले काय कामावरून येताना?
नाही रे, मी काल आणतो त्याला. एवढा तो वेट नाही आपला चालतो.
चिमटा एक प्रकारचा बेकार.
मी टाकून सुद्धा टेस्ट करणारे हात टाकला.
डबा अलगच सोडलात. बली ज्याची मित्रांनो तलाश होती तो एकदाचा भेटला असं वाटतंय. चला आपल्यासाठी आलेला आहे आता, हे बघूया. हर्षित टॉर्च ऑन कर तुझी.
त्याच्यापेक्षा अजून एक मोठा आहे.
एक हर्षित फोटो काढ, एक असा एक फोटो काढ.
काय साईज आहे?
दाखवा आम्हाला.
हा, वरती घेतो मग.
हा चला, आपली ख्वाहिश चिंबळावरती आला. थांबा थांबा, उघडू नका.
तर व्यवस्थित उभा
उघडा बाबा.
आहे.
खरपी
टिवकर.
ही असं आयुष्यात कधीतरी पगोली द्यायला पाहिजे ना. उचलता काय?
आई शपथ, कसलाच आहे.
एक टिवर त्यांनी खाल्लेलं आहे ना मस्त मजबूत. घालू शकत.
नको, बाहेर घेतली ते उद्या गाडी कोण सरळ काम हवं.
राहून दे.
तर ना दादा चिंबोडा, दादा बॉस. बॉस काय काही हे आहे, मॅडम आहे?
मॅडम आहे.
मॅडम आहे काय? 1 किलो वरची आहे ना
कसली? 1 किलोचा नाही, हा 800 ते 900 ग्रामचा आहे.
असं वाटतंय.
याच्यापेक्षा मोठा आहे अजून एक, तो आता भेटला नाही मला.
ते असे असा उचललेला मी
थांबा काका, नंतर टॉर्च फक्त साईडला जरा.
का नाही वरचा ठेवला नाही.
माग पकडलेला विनोद काकांनी काढलेला त्याशी.
याची साईज अशी समजून नाही हातान दिस.
बोल बोल.
अशी हातान हे येईल तेव्हा तो येईल नाही समज साईज.
पकड.
हा, माझ्या हातापेक्षा मोठा असेल तो.
आपण जाऊ ना काहीतरी पकडले ना.
पहिल्यांदा बघला एवढा मोठा.
त्या दिवशी पण नाही एवढा मी मोठा काढला. मी तर त्या दिवशी 3 बॉक्स काढलेला खरपी.
ते आहेत 400-500 ग्रामचे.
कुठली आतली?
त्याच्यापैकी.
हा दिवसांत किती महिन्याचा असेल ह्यो?
हा 8 महिन्याचा असेल ना?
हा हो.
हां 8 महिने. महिन्याला 100 ग्राम वाढते.
वर्ष झाला. 50 60 याची सोय.
तुम्हाला आपले मित्रांनो मडक्रॅप पण दाखवले असते, पण नाईट जास्त झालेले आहे त्यामुळे मडक्रॅप नाही सध्या दाखवत. आपण परत दिवसात येऊ काहीतरी व्हिडिओ करायला. सेटअपचे पाईप तुम्हाला दिवसामागे दाखवले होते. रात्री बॉक्स बघा, मागे बघा ढेरेच आहे बॉक्स, हे झाकलेले सर्व बॉक्स आहेत. तुम्हाला मागे मी बोललेलो आणि त्यांचा तो त्याला त्या छोटा मालक पण बोललेला की आमच्या अण्णांनी म्हणजे या सिद्धार्थ पाटीलने 50पेक्षा 500पेक्षा जास्त बॉक्स आणले. ते बघा मागे बॉक्सच बॉक्स आहेत आणि पाईप सगळी त्यांनी ॲडजस्टमेंट करून ठेवले आहे. ते लवकरच 500 बॉक्सचा प्रकल्प करणार आहेत, तो पण आपण दाखवू. कालोख जास्त त्यामुळं व्हिडिओ जरा करायला क्वालिटी कमी आहे आणि व्हिडिओ करायला जरा त्रास होते. मी समजा हे बघा इथं मड क्रॅप आहेत, झूम करत नाही, क्लॅरिटी कमी आहे आपली. मित्रांनो नाईटला फर्स्ट टाईम काहीतरी मी व्हिडिओ केले असं आणि मला माहिती आहे तुम्ही आपले व्हिडिओ 100% बघणार, शेअर करणार, लाईक करणार, कमेंट करणार, कारण की फर्स्ट टाईम मी पण चिंबोळा नाईटला आलेलो आहे आणि घरी न सांगता आलेलो आहे. घरच्यांची पण परवानगी नाही घेतली आणि लेट झालं म्हणून तर बघा मागे निमिष आणि हर्षित गाडीवरती मला न्यायला आले आहेत. तर ज्यांना ज्यांना ही व्हिडिओ आवडेल ना त्यांनी आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपण लगेच नवीन व्हिडिओत. Take care, bye.